नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण 24 वर. आज आपण जाणून घेणार आहोत नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक मताधिक्याने विजयी झालेल्या टॉप 5 आमदारांबद्दल. पाचव्या क्रमांकावर आहेत भारतीय जनता पक्षाचे उमेदवार चंद्रकांत बच्चू पाटील उर्फ चंद्रकांत दादा पाटील. चंद्रकांत पाटील यांनी कोथरूड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि तब्बल 1,59,234 मते मिळवत विजय मिळवला. त्यांच्या विजयाची आघाडी होती 1,12,041 मते. त्यानिमित्त त्यांच्या विरोधक उमेदवारांना मिळालेली मते अशी होते: शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट चंद्रकांत बळभीम मोकाटे 47,193 मते, महाराष्ट्र नवनिर्माण सेना ॲडव्होकेट किशोर नाना शिंदे 18,105 मते, वंचित बहुजन आघाडी योगेश राजापूरकर 1,804 मते. चंद्रकांत पाटील यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवत कोथरूड विधानसभा क्षेत्रात आपली ताकद दाखवून दिली आहे. अशा प्रकारे टॉप 5 विजेत्यांच्या यादीत पाचव्या स्थानावर चंद्रकांत पाटील विराजमान झाले आहेत. नंबर 4 वर आहेत कोपरी पाचपाखाडी विधानसभा क्षेत्राची विजयी उमेदवार व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचंड मताधिक्याने विजय मिळवत आपले स्थान कायम ठेवले आहे. त्यांच्या विरोधात होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट केदार प्रकाश दिघे. त्यांना 38,343 मते मिळालेत. एकनाथ शिंदे यांनी 1,59,060 मते मिळवत विजय संपादन केला, तर त्यांची विजयाची आघाडी होती 1,20,717 मते. त्यांनी कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील जनतेचा ठाम पाठिंबा मिळवत या यादीत चौथे स्थान पटकावले आहे. एकनाथ शिंदे यांचा हा विजय त्यांचे प्रभावी नेतृत्व आणि लोकशाहीच्या कार्याची पावती आहे. आता जाणून घेऊया तिसऱ्या क्रमांकावरील उमेदवाराची माहिती. नंबर 3 वर आहेत बारामती विधानसभा क्षेत्राचे विजयी उमेदवार व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार. अजित पवार यांनी 1,81,132 मते मिळवत विजय प्राप्त केला, तर त्यांच्या विरोधात होते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट योगेंद्र श्रीनिवास पवार. त्यांना 80,233 मते मिळाली. अजित पवार यांची विजयाची आघाडी होती 1,00,899 मते, ज्यामुळे ते बारामती विधानसभा क्षेत्रातून पुन्हा एकदा विजयी झाले. अजित पवार यांचा विजय त्यांचं प्रभावी नेतृत्व आणि जनताच्या विश्वासाची पावती आहे. पुढे पाहूया 2 नंबरवर कोण आहे. नंबर 2 वर आहेत परळी विधानसभा क्षेत्राचे विजयी उमेदवार धनंजय पंडितराव मुंडे. धनंजय मुंडे यांनी 1,94,889 मते मिळवत विजय प्राप्त केला, तर त्यांचे विरोधक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राजेसाहेब श्रीकिसन देशमुख यांना 54,665 मते मिळाली. धनंजय मुंडे यांची विजयाची आघाडी होती 1,40,224 मते, ज्यामुळे ते परळी विधानसभा क्षेत्रातून सुद्धा विजयश्री होऊन दुसऱ्या क्रमांकावर आहेत. धनंजय मुंडे यांचा विजय त्यांच्या लोकहिताच्या कामावर आणि जनतेच्या विश्वासावर आधारित आहे.
आता पाहूया लिस्टमध्ये नंबर 1 वर कोण आहे. नंबर 1 वर आहेत सातारा विधानसभा क्षेत्राचे विजयी उमेदवार शिवेंद्र राजे भोसले. शिवेंद्र राजे भोसले यांनी 1,76,849 मते मिळवले, तर त्यांच्या विरोधात होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अमित गेनोजी कदम, त्यांना 34,725 मते मिळाली. वंचित बहुजन आघाडीचे बबन गणपत करडे यांना 2,772 मते मिळाली. शिवेंद्र राजे भोसले यांची विजयाची आघाडी होती 1,42,124 मते, ज्यामुळे ते सातारा विधानसभा क्षेत्रातून सर्वाधिक मताधिक्याने विजयी झाले. शिवेंद्र राजे भोसले यांचा विजय त्यांच्या नेतृत्वाची आणि जनतेच्या विश्वासाची मोठी पावती आहे. हे होते महाराष्ट्रातील सर्वाधिक मताधिक्याने विजयी झालेले टॉप 5 आमदार. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये तुमचा विधानसभा क्षेत्र आणि निवडून आलेला उमेदवार नक्की सांगा. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र दर्पण. धन्यवाद.